पिढा पिढा टळणार आहे. कमाने वाला, लूटने वाला, नया जमाना आएगा भाई आएगा.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरात आज दिनांक तीस ऑक्टोबर रोजी शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या वतीने विविध मागण्यासाठी जिंतूर तहसीलदार यांच्याकडे निवेदन नियुक्त सादर करण्यात आलेलं आहे. दरम्यान यासाठी आपल्यासाठी बोलण्यासाठी अनेक शेतकरी नेते आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
मी शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष गजानन देशमुख. आज दिनांक तीस ऑक्टोबर रोजी शेतकरी संघटनेचा वतीने पूर्ण राज्यव्यापी राज्यातील सर्व तालुका अ, तहसीलदाराच्या मार्फत मुख्यमंत्री महोदयांना हे आम्ही निवेदन पाठविलेलं आहे आणि ते निवेदन वाडव्याकट वामनराव चटप, शेतकरी संघटना नेते राजू शेट्टी, बच्चू कडू या तिघांच्या नेतृत्वात जे नागपूर येथे महाएल्गार अ, सुरू आहे, त्यांच्या त्यांची प्रमुख मागणी आहे संपूर्ण शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा, कर्जमुक्ती करून सातबारा कोरा करा. दुसरी गोष्ट, सोयाबीन, कापूस आणि या सर्व पिकांचे हमीभावाचे खरेदी केंद्र ताबडतोब सुरू करा. आ, या सर्व मागण्यांसाठी आता महाएल्गार हे मोर्चा अ, तिथं अ, सुरू आहे नागपूरमध्ये. आम्ही जर भविष्यामध्ये याच्यावर आज सहा वाजताच्या बैठकीमध्ये सकारात्मक निर्णय सरकार घेईल अशी अपेक्षा करतो आणि जर याच्यावर सकारात्मक निर्णय नाही झाला तर या तिन्ही नेत्यांच्या आदेशाप्रमाणे इथं इथून पुढे आम्ही जिंतूर तालुक्यामध्ये तीव्र आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न करू.
ते बच्चू कडूंनी नागपूरमध्ये जे काय अं, महाएल्गार जे पुकारलेला आहे तो एल्गार म्हणजे शेतकऱ्यांचा अं, एक आत्मा आहे. कारण आत्मा यासाठी म्हणतो की शेतकऱ्याला या अं, युती सरकारने कुठल्याही सवलती दिल्या नाही किंवा कुठल्याही शेताच्या मा मालाला भाव दिलेला नाही. शेतकऱ्याची पूर्ण पिळवणूक होती. फक्त शेतकऱ्याला ब- तोंडीस लावून काहीतरी आश्वासनं देणे आणि त्यांची फसवणूक करणे एवढाच यांचा उद्देश आहे, बाकी काही देत नाही. आम्हाला त्यामध्ये शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव भेटावा आणि शेतकऱ्याची जिथे जिथे पडून पिळवणूक होती, जे श- शासनाचे जे केंद्र आहेत ते चालू करावेत, शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव द्यावा, त्यांनी शेतकऱ्याची कर्जमुक्ती करावी, हे आम्ही शेतकऱ्याच्या वतीने आणि जिंतूर तालुक्याच्या वतीने आम्ही त्यांना जाहीर निवेदन दिलेलं आहे.
अति अल्लो ओला दुष्काळ घोषित होऊन देखील शेतकऱ्यांच्या हालांची अपेष्टा होत आहे, तरी सरकार फक्त बघायचीच भूमिका घेत असल्याचा संताप संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या वतीने व्यक्त केला जात आहे. त्यामुळे मायबाप सरकारने त्वरित या ठिकाणी बच्चू कडू व त्यांच्या सहकाऱ्यांची आज शिष्टमंडळाची मुंबई येथे बैठक होणार आहे. त्या बैठकीत सकारात्मक अ, पाऊल उचलून शेतकऱ्याच्या सर्व मागण्या मान्य करावा, नसता संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नसल्याचा भावना यावेळेस बोलताना आंदोलनकर्त्यांनी घेतलेला आहे. पुढील भाग हाच आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दोन उपमुख्यमंत्री मिळून आता शेतकऱ्यांच्या या मागण्याची कितपत दखल घेतात, कधी यांना यांच्या मागण्या पूर्ण करतात हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू कडू.
शेतकरी संघटनेचा जिंदाबाद, जिंदाबाद. संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमुक्ती, संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमुक्ती.